नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली 3300 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली 1192 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6885 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आलेली 810 क्विंटलची, किमान दर भेटले 6775 रुपये, कमाल दर भेटले 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल. आवक आलेली 370 क्विंटलची, किमान दर भेटले 6880 रुपये, कमाल दर भेटले 6980 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज जात आहे लोकल. आवक आलेली 124 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल. आवक आलेली 708 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6840 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे लोकल. आवक आलेली 45 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6050 रुपये, कमाल दर भेटलेले 6050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल. आवक आलेली 216 क्विंटलची, किमान दर भेटलेले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6820 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली 1830 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6890 रुपये. नंतरची बाजार समिती आहे यावल जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 53 क्विंटलची, किमान दर भेटले 6030 रुपये, कमाल दर भेटले 6810 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6620 रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 53 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.